टाळ मृदुंगाचा गजर, हातात भगव्या पताका घेऊन नाचणारे वैष्णव आणि मुखी ज्ञानोबा तुकाराम महाराजांचा जयघोष अशा भारावलेल्या वातावरणात बुधवारी सायंकाळी मनमाड शहरातून विश्वात्मक स्नेहभाव पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरसाठी मार्गस्थ झाला. यंदा या सोहळ्याचे 46वे वर्ष आहे. मोठ्या संख्येनं भाविक व नागरिक उपस्थित होते. श्री संत राजाराम महाराज उर्फ संत कैकाडी बाबा, संत सारनाथ महाराज, श्री कोंडीराम काका, गुरुवर्य रामदास महाराज या संत महात्म्यांच्या विश्वात्मक स्नेहभाव पालखी सोहळा दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त मनमाड आनंदपुरी ते संतभूमी पंढरपूर उर्फ वैकुंठभूमी असा दरवर्षी होत असतो. यंदा या पालखी सोहळ्याचं 46वं वर्ष आहे. संत कैकाडी बाबा यांची मनमाड ही कर्मभूमी आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे असलेल्या श्री संत कैकाडी महाराज विश्वपुण्यधाम या मठाची संकल्पना ही मनमाड शहरात रुजली. संत कैकाडी बाबा यांनी मनमाड ते पंढरपूर पायी पालखी सोहळ्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यानुसार दरवर्षी हा पालखी सोहळा पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त मार्गस्थ होतो. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज नगर प्रांगणातील श्री दत्त मंदिर परिसरात पालखीची विधी व पूजा आणि आरती होऊन पालखीचं पायी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. ज्ञानोबा माऊली तुकाराम पांडुरंग हरीचा जयघोषानं परिसर दणाणून गेला. यंदा 26 जून ते 21 जुलै असा हा पालखी सोहळा होणार आहे. मान्यवरांच्या हस्ते पालखीचं पूजन आणि आरती करण्यात आली. 15 जुलै रोजी संत कैकाडी महाराज विश्व पुण्यधाम श्री क्षेत्र पंढरपूर येथील मठात हा पालखी सोहळा विसावणार आहे. या पालखी सोहळ्याबरोबरच हभप भारत शिवदास महाराज हे आहेत. मनमाड शहराचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक भूषण म्हणून विश्वात्मक पालखी सोहळा संपूर्ण राज्यात परिचित आहे. ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक काढून पालखी प्रस्थानाचा सोहळा रंगला. हरिनामाचा जयघोष, पांडुरंगाचं नामस्मरण, टाळ मृदुंगाचं गजर करत पालखीनं प्रस्थान केलं. सुशोभित चित्ररथात भगवान श्री विठ्ठल व संत महात्म्यांच्या प्रतिमा व पादुकांचं मनमाडकरांनी स्वागत केलंय व दर्शन घेतलं. ज्येष्ठ विधिज्ञ व मनमाड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर सोनवणे यांच्या हस्ते पालखीची आरती, तर आमदार सुहास कांदे यांचे प्रतिनिधी युवासेना जिल्हाधिकारी फरहानदादा खान यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पालखीचं प्रस्थान झालं. यावेळी पालखी सोहळा स्वागत समितीचे ज्येष्ठ कार्यकर्ते एम.के. पंडित, दत्तूभाऊ ताठे, विजय नाईक, माजी आमदार जगन्नाथ धात्रक, देवचंद हादगे, माजी नगराध्यक्ष बबलूभाऊ पाटील, पालखी सोहळ्याचे नेतृत्व भरत महाराज जाधव, गोविंद रसाळ, पंडित सानप आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरात ठिकठिकाणी या पालखीचं भाविकांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केलं व दर्शन घेतलं. यावेळी सर्व थरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वात्मक स्नेहभाव पालखी सोहळा समितीचे पदाधिकारी, परिसरातील भजनी मंडळ, ग्रामस्थ व मनमाडकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला व पालखी सोहळ्याला निरोप दिलाय.